किंवा समाजकार्यामध्ये प्रत्येक गोष्ट पैसा ही सर्व सर्वश्रेष्ठ नाहीये किंवा लोकांची सेवा करण्याची संधी कुठल्या माध्यमातून तुम्हाला हुडकता येते हे आपण आपल्या जीवनामध्ये शोधलं पाहिजे. सांगली फळ मार्केटमध्ये आमचं एक अं, तिथं हॉटेलमध्ये केलं, पुन्हा मार्केटमध्ये हमाली करून पुन्हा फळ विकण्याचं काम मी तिथं चालू केलं.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल महारनवर. मित्रांनो, आपण Maharashtra live news sangola तालुक्यातील सगळ्यात मोठं युट्यूब चॅनल पाहताय. मित्रांनो, आज आपण अ, कोळा जिल्हा परिषद गटात आलोय. कोळा जिल्हा परिषद गटातील उमेदवार म्हणून किरण भाऊ पांढरे यांची या ठिकाणी एंट्री आहे. आणि भाऊ, कशा प्रकारे या ठिकाणी अ, सध्या आपलं कामकाज सुरू आहे, प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने सुरू आहे या ठिकाणी?
प्रचार यंत्रणा अशी आहे साहेब, आज अ, प्रथमतः मी आमच्या दैवत आबासाहेबांनी मी वंदन करेन की खऱ्या अर्थानं त्यांनी या तालुक्याचं तालुक्या दा- तालुक्याचे भाग्यविधाते आणि तसेच काकासाहेब साळुंके साहेब अ, पाटील काका यांचं बी मी विनम्र अभिवादन करेन. खऱ्या अर्थानं या वेळेला मला प्रथमतः या आघा sangola आघाडीनं या बा मला तिकीट दिली. तिकीट देऊन मला एक वेगळं दिशा देण्याचं काम या आघाडीने केलेलं आहे. त्यांचं मनापासून आभारी मानेन मी. आणि या ठिकाणी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बोलत असताना काही गोष्टी अशा असतात की आज या गोष्टीचा मला खऱ्या अर्थानं सामाजिक कार्याचा मला गंध होता. राजकारण म्हणजे काय असतं किंवा कोणावरती तर काय तर वेगळ्या पद्धतीने टीका करून आपण राजकारण करणे ही माझा स्वभाव नाहीये. तर या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगेन की सामाजिक कार्य आणि लोकांपर्यंत कसं सर्वसामान्य माणसाच्या काय लय मोठ्या अडचणी नसतात, त्या कशा सोडवता येतील ते मी शंभर टक्के आणि कायमस्वरूपी मी ते प्रयत्न करत असतो. त्या माध्यमातून मला या रोलावरती म्हणजे येण्याचं भा आज राजकारणामध्ये एंट्री झालेली आहे माझी. सामाजिक कार्य करत करत आपण आज या पटलावरती आलेलो आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण हे कशा पद्धतीनं समाजसेवा अधिक अ, लोकांच्या कशा अडचणी सुटतील ह्याचा मी शंभर टक्के भान ठेवेन.
एकंदरीतच राजकारणात एंट्री करत असताना असंही म्हटलं जातं की किरण भाऊ पांढरे सारखा अगदी छोटासा आणि गरीब कार्यकर्ता जे की खूप संघर्षातून आलाय, एकंदरीतच तो संघर्ष काय आहे आपला? अतिशय तुम्ही म्हणजे गाड्यावर एक एक वेळ तुम्ही फळं विक्री केली, हॉटेलमध्ये तुम्ही म्हणजे वेटरचं सुद्धा काम केलंय, ही काय तो काय क्षण होता त्यावेळेचा?
तो क्षण खऱ्या अर्थानं साहेब, आता माझ्या बाबतीत सांगायला गेलं तर हा क्षण प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असतो, परंतु माझ्या जीवनामध्ये जे क्षण आला तो क्षण असा होता की मी काही अडचणीमुळं आम्ही सांगलीला गेलो. सांगली फळ मार्केटमध्ये आमचं एक अं, तिथं हॉटेलमध्ये केलं, पुन्हा मार्केटमध्ये हमाली करून पुन्हा फळ विकण्याचं काम मी तिथं चालू केलं आणि ते काम करत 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 आज या डाळिंब व्यवसायामध्ये आलो. डाळिंब व्यवसायामधनं परत कंस्ट्रक्शन व्यवसायामध्ये आलो. थोडं थोडं कंस्ट्रक्शन म्हणण्यापेक्षा जे जे प्लॉटिंगचा व्यवसाय आहे या क्षेत्रामध्ये आलो आणि या क्षेत्रामधनं आज मी राजकारणामध्ये साहेबांचा आदर्श घेऊन मी या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहे.
एकंदरीतच तुम्ही या कोळा जिल्हा परिषद गटात फिरत असताना लोकांच्या कशा प्रतिक्रिया आहेत आणि लोकांचा कसा तुम्हाला प्रतिसाद भेटतोय वाढता?
प्रतिसाद भरपूर आहे साहेब. खऱ्या अर्थानं जे आज कोणाजवळ तुम्ही गेला तर तुम्हाला तुमचा जो सन्मान असतो तर मतदाराच्या चेहऱ्यावरती लगेच ओळख. ज्या वेळेला तुम्ही एखाद्या मतदाराकडे जाता त्यावेळेला ते स्वतःहून सांगतो, तुम्ही काळजी करू नका भाऊ, आम्ही तुमच्या ठामपणे पाठीशी आहे. अशा पद्धतीचा मला माझ्या जीवनामधला म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचा अनुभव या राजकारणातनं मला मिळत आहे आता सध्या.
राजकारणात आपला ही पहिलीच एंट्री आहे, याविषयी काय सांगू शकता?
पहिली पहिलीच एंट्री आहे, पहिलीच एंट्री आहे. पहिलंच म्हणजे काय अं, मागं कोण माझं म्हणजे या क्षेत्रामध्ये नव्हतं आम्ही, तर या क्षेत्रामध्ये जे काय वाटचाल ह्या समाजकार्याची चालू केली आणि त्यातून मला या बा रोलावरती येणं भाग पडलं.
राजकारणात एंट्री होण्यापूर्वी तुम्ही सामाजिक सुद्धा तुमचे भरपूर उपक्रम आहेत आणि इथून पुढे तुमचं काय म्हणजे कशा पद्धतीनं विकास असणार आहे या सर्व कोळा ग- जिल्हा परिषद गटात तुमचं काय विजन सुद्धा ठरले होते की बाबा काय काय विकास कामाचं तुम्ही करणार, हे सुद्धा तुम्ही ठरवून ठेवलं अगोदर, ही कशा पद्धतीने आणि काय सांगू शकाल नागरिकांना तुम्ही?
आज नागरिकांनी मी हे सांगेन, अडचणी माणसाच्या जीवनामध्ये कवा संपत नसतात. अडचणी ही कायमस्वरूपी प्रत्येकाच्या जीवनामध्ये असते, परंतु सर्वसामान्याच्या अडचणी अशा असतात की कुणाचा रोड असेल, कुणाच्यामध्ये लाईट नसेल, कुणाच्या वस्तीवरती एखादा डीपीचा प्रॉब्लेम असेल, त्या माणसांचा एक आधारस्तंभ म्हणून किंवा एक आपले साहेब बघतच आहेत बाबासाहेब देशमुख, रातच्या बाराला जरी फोन आला कोणाचा तरी साहेबांनी कवा नाकारलेला नाही. आज त्यांचा आदर्श घेऊन किंवा समाजकार्यामध्ये प्रत्येक गोष्ट पैसा ही सर्व सर्वश्रेष्ठ नाहीये किंवा लोकांची सेवा करण्याची संधी कुठल्या माध्यमातून तुम्हाला हुडकता येते हे आपण आपल्या जीवनामध्ये शोधलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आम्ही आज हे रोल धरलेला आहे. आज तुम्हाला सांगायला गेलं तर तुमचा जो प्रश्न होता ते जो प्रश्न विचारला किंवा लोकांची सेवा तुम्ही कशा माध्यमातून करणार आहे, सेवेचा सेवेचा एकच भाग नसतो साहेब, सेवेचा भाग अनेक असतात. त्या सेवेच्या भागामध्ये असा आहे की पहिला भाग असा आहे माझ्या जीवनातला की तुमच्या तुमच्याकडं सर्व काही आहे, पैसा आहे, गाडी आहे, सगळं आहे, पण लोकांचा जो सन्मान आहे ते तुम्ही व्यवस्थितपणे केला पाहिजे. आणि ते मी नेहमी एवढा एवढा मुलगा जरी असला तर त्याला मी तेवढा सन्मान देतो आणि बुजुर्ग असेल त्याच्याप्रमाणे त्याची काय अडचण आहे, त्याची काय गरज आहे, त्याला दोन मिनिटं वेळ देऊन त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न मी नेहमीच करतो.
विकासाच्या बाबतीत काय काय कामं तुम्ही नियोजन तुमच्या म्हणजे हे केलेलं आहे?
विकासाच्या बाबतीत साहेब आता जे मुरमे खरणा जे रस्ते आहेत मुर्मीकरण झाल्यानंतर खडीकरण असेल, खडीकरणानंतर डांबरीकरण असेल, ज्या काय उपलब्ध जिल्हा परिषद मग क्षेत्रातून होणार आहे त्या त्या गोष्टी सर्व मी जनतेच्या दरबारामध्ये जे काय असेल, बाबा ठीक आहे, एखादी गोष्ट आज आम्ही नौका आहे, परंतु माझे काही ज्येष्ठ मंडळी आहेत आमच्या पक्षाचे, त्यांचं मार्गदर्शन घेऊन या सगळ्या गोष्टी शंभर टक्के मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करेन.
तुम्ही मगाशी बोलताना म्हणाला की बाबा शाळेविषयी ग्रामीण भागातील शाळांचं जरा म्हणजे न नवीन अं, म्हणजे आता ग्रामीण शहरी भागात आणि ग्रामीण भागात खूप अशी काय तुलना असते. ग्रामीण भागातील मुलांना डिजिटल शाळा असो किंवा इतर माध्यमातून आपण कसे म्हणजे तुम्ही प्रेरणा देणार आहे त्यांना?
आज बघायला गेलं तर साहेब, आज जे जुन्या पद्धतीच्या शाळा जे जिल्हा परिषदमध्ये होत्या त्याची पडझड झालेली आहे. आज पडझड झालेली आहे. काय गोष्टीच्या म्हणजे कसं झालं ह्या दहा वर्षाच्या कालामध्ये म्हणजे म्हणजे आम्ही काय कोणावर टीका करायसाठी किंवा कोणावरती काय तर ह्यानं काय केलं त्यानं काय केलं सांगायसाठी आम्ही उभं राहिलेलो नाही. आम्हाला काय करायचंय हे सांगायसाठी आज मी या तुमच्या पुढे उभा राहिलो. आज येणाऱ्या काळामध्ये जे काय गोष्टी घडणार आहेत माझ्या संकल्पनेत एक अशी निदर्शनात एक गोष्ट आली. आज आमच्या गटामध्ये एक दहा शाळा अशा मॉडिफिकेशन करायच्या आहेत की बाबा आज राज्यातून माणसं बघायला आली पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन माझ्या डोक्यात आहे.
शेवटचा आपण प्रश्न विचारतो, या कोळा जिल्हा परिषद गटातील नागरिकांना तुम्ही काय आव्हान कराल? प- येत्या पाच तारखेला मतदान असणार आहे, या बाबतीत तुम्ही काय आव्हान करणार आहे?
मी एवढंच आवाहन करेन की खऱ्या अर्थानं तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, माता भगिनी असतील, माझे वडीलधारी मंडळी असतील, यांना एवढंच सांगेन मी की तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून तुम्ही एकदा मला संधी देऊन बघा. खऱ्या अर्थानं या भागामधलं एक वेगळं तुमचं नाव घेतलं जाईल. साहेबांचं जे आदर्श आहे त्याच्या हिशोबानं आपण काम करूच, परंतु मला जेवढं जमतंय लोकांनी वेळ देता येतोय तेवढा मी शंभर टक्के देईन. आणि ह्याच्या दोनच गोष्टी आहेत साहेब, लोकांनी ज्या काही गोष्टी ठरवलेल्या आहेत हे काय तुम्हाला मतदान म्हणजे ह्याचं एक असं विजन आहे की बाबा मतदान हे कोणाला कळत नाही आणि ते मतदान लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतो की बाबा मी शंभर टक्के भरघोस मतानं मला लोक प्रतिसाद देणार आहेत आणि निवडून आणणार आहेत, याचं मला म्हणजे शंभर टक्के एक आत्मविश्वास आहे.
मित्रांनो, आपण पाहिले की या कोळा जिल्हा परिषद गटातून किरण भाऊ पांढरे यांची पहिलीच एंट्री असणार आहे. लोकांचा त्यांना भरपूर असा प्रतिसाद आहे या भागातून.